नमस्कार मित्रांनो मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी आपल्याला सर्वांचा लाडका बकासुर. बकासुर मित्रांनो आपल्याला वडगाव हवेली कराड या मैदानामध्ये लखनसोबत पाहताना दिसला होता. मित्रांनो, या मैदानात बकासूर सेमीला हार झाली होती. असून या हार खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. पण मित्रांनो, सर्व बकासूर प्रेमींना प्रश्न पडला असेल की बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसणार. आज एक बारामती केसाचं एक आता एक बैल मैदान पार पडलं आणि सर्वत्र चर्चा होती की या मैदान बकासूर पाहताना दिसेल. पण अचानक मी नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळे बकासूर या मैदानामध्ये दिसलं नाही. पण मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला असेल बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार आणि कधी. तर मित्रांनो, उद्या भव्यदिव्य दोन ओपनचे मैदान पार पडत आहेत. एक तांबे या ठिकाणी आणि दुसरं भोर भोर या ठिकाणी. तर मित्रांनो, तांबे मैदान मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख आणि भोर मैदानात बक्षीस असणार आहे एक लाख सात रुपये. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तांबे या मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. होय मित्रांनो, तांबेकरांचं एक भव्य दिवस ओपनचं मैदान, ज्या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख. हे हे मैदान मित्रांनो परंपरेनं चालत आलेलं आणि जुनं आणि पारंपरिक असं मैदान आहे. तर बकासूरला या मै या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला असेल बकासूरचा पायरा नक्की कोण? तर या मैदानात बकासूरसोबत आपल्याला ज्याला बैलगा बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणून ओळखलं जातं असा बैलगाडी क्षेत्रातील बॉस सुंदर हा बकासूरसोबत पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तरीसुद्धा सर्व बकासूर प्रेमींची एक इच्छा असते की बकासूरसोबत एक टॉपचा पायरा असावा. तुमचं वैयक्तिक मत काय आहे, बकासूरसोबत नक्की कोण दिसावं हे कमेंट करून नक्कीच सांगा, किंवा कोण असेल हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.